ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज श्री शिवसंत लक्ष्मण महाराज आष्टी लक्ष्मणाची यांच्या पवित्र गाथ्यातील अभंग श्रवण करत आहोत. तर मंडळी, बऱ्याचदा आपल्याला असा प्रश्न पडतो की मी कोण, मला मनुष्य जन्म का भेटला? आता आपण थंबनेल तर वाचलंच आहे, तेवढ्याला एवढं तर एवढ्याला केवढं म्हणजे काय? चला तर मग या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण शोधूया. व्हिडिओची सुरुवात श्री वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्या गोड अभंगाने करूया. कोण मी कोठून काहो जन्म झाला, वर्म त्या गुरुला पुसावे हो. अजन्मा असुनी जन्म काय म्हणून, हेही विचारून घेई बापा. निसंग असुनी संग का तुझला, हेही सद्गुरुला पुसावे हो. सद्गुरु दयाळ कृपा ते करीती, तुझी तुझ प्रती ओळखी होय. लक्ष्मण म्हणे तुझपाशी देव, नांदे कृपाळुव देही तुझ्या. लक्ष्मण म्हणे तुझपाशी देव, नांदे कृपाळुव देही तुझ्या. तर मंडळी, लक्ष्मण महाराजांचे अभंग अतिशय सोप्या भाषेत आपल्याला मार्गदर्शन करत असतात. आपल्याला कधी कधी प्रश्न पडतो की नक्की मी कोण आहे, माझं या पृथ्वीवरील अस्तित्व काय आहे? रोजच्या प्रापंचिक समस्यांना तोंड देऊन मनुष्य कंटाळतो. हा प्रपंच कितीही जीव ओतून केला तरी त्यात काहीच साध्य होत नाही. मनुष्याला जगण्यासाठी भौतिक सुखसुविधा सोबतच मानसिक शांती आणि समाधान असणे तेवढंच महत्त्वाचं आहे. जीवाला मनुष्य जन्म हा भगवान शिवाची प्राप्ती करून घेण्यासाठी भेटला आहे. जीवाला मुक्ती भेटण्यासाठी आत्मज्ञान असणं खूप महत्त्वाचं आहे. हे नश्वर शरीर म्हणजे मी नसून आत्मा हा शरीरापेक्षा वेगळा आहे हे समजणेही खूप महत्त्वाचे आहे. शरीर आणि आत्मा या दोन वस्तूंचे ज्याला यथार्थ ज्ञान होते त्याला श्री सिद्धांत शिखामणी या ग्रंथामध्ये पिंडज्ञानी असे म्हटले आहे. सामान्य माणसाला शरीर आणि आत्मा ही दोन वेगळी तत्वे आहेत हे माहीत नसते. शरीरापासून आत्मा वेगळा आहे याचे ज्ञान नसते. जन्मापासून मृत्यूपर्यंत मनुष्य शरीराला कवटाळून बसलेला असतो. शरीर म्हणजेच आपण असे तो समजत असतो. जो मनुष्य शरीराला सर्वस्व मानतो त्याला अटळपणे दुःख भोगावे लागते, कारण शरीर हे सर्व दुःखाचे मूळ आहे. अनेक जन्मात दुःख भोगून आर्त झालेल्या जीवात्मा केवळ आत्मज्ञानामुळेच दुःखापासून मुक्त होऊ शकतो, अन्य कशामुळेही नाही. म्हणून लक्ष्मण महाराज म्हणतात की कोण मी कोठून काहो जन्म झाला, वर्म त्या गुरुला पुसावे हो. प्रत्येक मनुष्याने शरीर आणि आत्मा याचे यथार्थ ज्ञान गुरुकडून प्राप्त करणे आवश्यक आहे.
गुरुकडून मिळालेल्या आत्मज्ञानामुळेच आपल्याला मी कोण या प्रश्नाचं उत्तर मिळेल. स्वतःला स्वतःची नव्याने ओळख होईल. आपल्या आयुष्यात गुरु असणे अतिशय महत्त्वाचे आहे. गुरुच आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करून आत्मज्ञान आत्मसात करण्यासाठी मदत करत असतात. आपल्यासारख्या सर्वसामान्यांना असं वाटतं की शरीर आहे तोपर्यंतच आपण आहोत. बरेच जण तर आपल्यापैकी म्हणतात की जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण मौज मजा करूया, चांगलं खाऊन पिऊन घेऊया, मेल्यावरती जग कोणी पाहिलं, जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत भरपूर सुख उपभोगूया. आजकाल सुख उपभोगण्यासाठी पैसाच लागतो, तो नसेल तर माणसाने काय करावे? काही मनुष्याचे विचार तर फारच वेगळे असतात. ते ऋण काढून सण साजरी करत असतात, म्हणजेच कर्ज काढून कोणाकडून पैसे उसने घेऊन ते मौज मजा करत असतात. कर्ज काढायचे, मौज करायची, उद्योगधंदा काही करायचा नाही, मग ते कर्ज कसे फेडायचे या गोष्टीवर ते अजिबात टेन्शन घेत नाहीत. त्यांच्या म्हणण्यानुसार कर्ज फेडण्याची गरजच काय? जो कर्ज देतो तो देखील एक ना एक दिवस मरणार आहे, जो कर्ज घेतो तो देखील एक ना एक दिवस मरणार आहे. एकदा देहाची राख झाली की पुन्हा कुणी जन्माला येत नसतो, म्हणून कर्ज फेडण्याची गरजच नाही असं त्या अज्ञानी लोकांना वाटत असतं. शरीर म्हणजेच आत्मा असे म्हणणाऱ्या लोकांना तुम्ही विचारलं की जिवंत शरीर आणि मृत शरीर यांच्यात फरक काय दिसतो? जिवंत शरीर खाते, पिते, बोलते, हालचाल करते. मृत शरीर निश्चेष्ट पडलेले असते, त्याला स्वतःहून काहीही हालचाल करता येत नाही. चार माणसे त्याला उचलून घेऊन जातात, हे कसे? यावर त्यांचे म्हणणे असे की पृथ्वी, आप, तेज, वायू, जल या पंचमहाभूताचा संयोग शरीरात झालेला असतो. पंचतत्व एकत्र आल्यामुळे शरीरात चैतन्य निर्माण झालेले असते. पान, चुना आणि कात हे एकत्र करून जर चघळले तर आपले तोंड लाल होते, म्हणजे तीन वस्तूंच्या एकत्रीकरणामुळे लाल रंग उत्पन्न होतो. त्या तीन वस्तूपैकी एकही वस्तू लाल रंगाची नसते. त्याप्रमाणे पंचमहाभूताच्या संयोगामुळे शरीरात चेतना येते, परंतु चेतना म्हणजे आत्मा नव्हे. शरीरात चेतना आल्यावर ते हालचाल करते, म्हणून आपण त्याला जिवंत मानतो. जेव्हा पंचमहाभूताचं विघटन होतं, त्यांच्यातील संयोग नष्ट होतो, तेव्हा चेतना संपल्यामुळे शरीर मृत होते. शरीर मृत होते याचा अर्थ त्याच्यात संयुक्त झालेली महाभूते वियुक्त होतात एवढाच आहे. शरीरातून आत्मा निघून गेला आहे असे मानणे योग्य नाही, असं त्या लोकांचं मत असतं. शरीर, इंद्रिय आणि बुद्धी यापेक्षा वेगळा मीपणाचा बोध असलेला आत्मा हा सनातन आहे. अशा आत्मस्थितीचा विवेक जो करतो त्याला पिंडज्ञानी म्हणतात. वरील लोकांचं जे म्हणणं आहे ते काही खरे नाही. ऋण काढणे, कर्ज काढणे ही काही सामान्य गोष्ट नाही. काढलेले कर्ज कधी ना कधी या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात फेडावेच लागते.
आपण एका दृष्टांताद्वारे समजावून घेऊया. एक चोर मध्यरात्री एका शेतकऱ्याच्या घरात शिरला. चोराने दागदागिने रोकड जमा केली, एका गाठोड्यात बांधली आणि लपत छपत घराबाहेर पडला. घराच्या बाहेर गोठा होता. अंधारात त्याचा पाय एका म्हशीवर पडला आणि एकीकडे गाठोडे दुसरीकडे तो असा खाली पडला. ती म्हैस घाबरली आणि तिच्या तोंडातून विलक्षण शब्द बाहेर पडले. ती म्हणाली, तेवढ्याला एवढं तर एवढ्याला केवढं. म्हैस बोलली हे पाहून चोर घाबरला, आश्चर्यचकित झाला. त्याने म्हशीला विचारले, तू काय बोललीस? त्याचा अर्थ मला कळला नाही, जरा समजावून सांग. म्हैस म्हणाली, बाबा रे, मी देखील तुझ्यासारखीच गेल्या जन्मात चोर होते. मी एका घरात चोरी केली. तो घर मालक काही श्रीमंत नव्हता. त्याच्या घरात मला फक्त ताक सापडले आणि ते मी पोटभर प्याले. तेवढ्या ताकाच्या चोरीसाठी त्याची परतफेड करण्यासाठी या जन्मात मी त्याच्या गोठ्यात म्हैस होऊन दूध देत बसले आहे. ताकाची परतफेड जर एवढी आहे तर तू जे गाठोडे घेऊन चाललास त्याची परतफेड केवढी असेल, असा प्रश्न माझ्या मनात आला. म्हणून तेवढ्याला एवढं तर एवढ्याला केवढं असे शब्द माझ्या तोंडातून बाहेर पडले. म्हशीचा उपदेश ऐकून चोर शहाणा झाला आणि गाठोडे तेथेच सोडून निघून गेला. सांगायचे तात्पर्य एवढंच की घेतलेल्या कर्जाची परतफेड ही करावीच लागते. घेतलेले कर्ज बुडवल्यावर तेवढ्यापुरते बरे वाटते, परंतु ते पुढे सव्याज फेडावे लागेल हे लक्षात घेतले पाहिजे. म्हणून शरीर आत्मा नसून शरीराच्या आत वसणारे चैतन्य हाच आत्मा होय, असे जो जाणतो त्याला श्री सिद्धांत शिखामणीमध्ये पिंडज्ञानी असे म्हणतात. तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. झालेली सेवा सिद्धाच्या चरणी समर्पित. ओम नमो पलसिद्धाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.